नमस्कार, मी वैशाली, Datta Seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे मनापासून स्वागत करते. मार्गशीर्ष पौर्णिमा येते आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला मी श्रीयंत्राची स्थापना करून घेतलेली. ती स्थापना कशी केलेली आहे ती या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग. आता सर्वात अगोदर मी कमळगठ्ठ्याची माळ घेतलेली आहे. आता कमळगठ्ठ्याच्या माळेला मी तूप आणि तुपामध्ये थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि ते मी कमळगठ्ठ्याच्या माळेला लावून घेणार आहे. आता सर्वप्रथम मी कमळगठ्ठ्याच्या माळेला तुपात हळद मिक्स करून चांगले चोळून घेणार आहे आणि थोडा वेळ उन्हात राहू देणार आहे, म्हणजे जेणेकरून ती सुकली जाईल. आणि हळद व तूप लावल्याने काय होतं, माळेला कीडसुद्धा लागत नाही आणि याच्याने लक्ष्मीही आकर्षित केली जाते. आता एका प्लेटमध्ये मी तांदूळ घेऊन त्यावर हळदीचे स्वस्तिक काढून घेणार आहे आणि जे 10-10 रुपयाचे आपले जे पितळीचे डॉलर असतात ते असे 21 डॉलर घेऊन मी गोलाकार ठेवून घेणार आहे आणि प्रत्येक शिक्क्यावरती पिवळी कवळी घेणार आहे आणि त्याच्यासोबतच एक एक लवंग, एक एक विलायची, गोमती चक्र ठेवून घेणार आहे. आता ही सर्व सामग्री ठेवताना आपल्याला महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीचं विद्येही विष्णुपत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया. ओम महालक्ष्मीचं विद्येही विष्णुपत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीचं विद्येही विष्णुपत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीचं विद्येही विष्णुपत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आता ही सर्व सामग्री ठेवताना मी महालक्ष्मीचा मंत्र 21 वेळेस किंवा आपण 11 वेळेस किंवा 108 वेळेससुद्धा म्हणू शकतो आपण. आणि माझ्याकडे कमरगठ्ठ्याच्या बिया होत्या, त्या पण मी ठेवून घेतलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सफेद गुंजा आणि लाल गुंजा असतात. आता लक्ष्मी ही आकर्षित करण्यासाठी हा एकमेव तोडगा आहे जो आजपर्यंत कोणी सांगितला नसेल, पण मी माझ्या व्हिडिओमधनं सांगते तुम्हाला. लाल गुंजा आणि सफेद गुंजा यामुळे काय होतं, लक्ष्मी एका ठिकाणी स्थिर राहते, कारण लक्ष्मी ही चंचल आहे. तिला आकर्षित करण्यासाठी सफेद आणि लाल गुंजांचा फार मोठा वापर केला जातो. आता सफेद गुंजा, लाल गुंजा मी या प्लेटमध्ये सर्व टाकून घेणार आहे. आणि महालक्ष्मीचा मंत्र म्हटल्यानंतर मी काय करणार आहे, जे आपल्याकडे मोगऱ्याचं किंवा गुलाबाचे जे अत्तर असते ते शिंपडून घेणार आहे, पण मी विसरून गेलेली आहे. आता हे सर्व झाल्यानंतर मी काय करणार आहे, श्रीयंत्राची स्थापना विधिवत करून घेणार आहे आणि प्रत्येक गोमती चक्र आणि पिवळ्या कवडीला मी हळद लावून घेणार आहे. आणि महालक्ष्मीचा मंत्रसुद्धा आपण या ठिकाणी बोलू शकतो. आणि प्रत्येकदा पैसा येतो आणि कुठून येतो आणि कसा चालला जातो ते कळत नाही, म्हणजे कमावत्या माणसाच्या हाताला काय राहत नाही, बरकत राहत नाही. घरात बरकत येण्यासाठी आणि अन्नधान्याला तसेच पैशाला बरकत येण्यासाठी आपण श्रीयंत्राची स्थापना करू शकतो. आणि मी ज्यावेळेस अक्कलकोटला गेली होती त्यावेळेस हे श्रीयंत्र घेतलं होतं, पण मला मनातसुद्धा विचार नव्हता की श्रीयंत्र आल्यानंतर माझ्या घरात ज्या पैशाविषयी ज्या अडचणी होत्या माझ्या घरात, खूप अडचण होती. एखाद वेळेस पोरांच्या फी भरायलासुद्धा पैसे राहायचे नाही. अशा वेळेस मला एकमेव तोडगा म्हणजे श्रीयंत्र दिसला. आणि श्रीयंत्राची आपण जर मनेभावे पूजा जर केली तर सर्वच दूर होतं. आता मी श्रीयंत्रावर पांढऱ्या गुंजा आणि लाल गुंजा वरून खाली एक एक मूठ देवी महालक्ष्मीला आव्हान देऊन टाकत जायचे. आता प्रत्येक मूठ टाकताना आपल्याला शब्द बोलायचा आहे. महालक्ष्मी आव आव, राजलक्ष्मी आव आव, धनलक्ष्मी आव आव, वैभवलक्ष्मी आव आव. म्हणजे हे मंत्र म्हटल्यानंतर आपले जी महालक्ष्मी असते, राजलक्ष्मी असते, धनलक्ष्मी असते आणि वैभवलक्ष्मी असते, हे आपल्या घरावरती आगमन करते. आपण जी कमळगठ्याच्या माळेला हळद व तूप लावले होते ना, ती आता श्रीयंत्रावर स्थापन करून घेणार आहेत. आणि स्थापन करताना महालक्ष्मी, राजलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, धनलक्ष्मी विराजमान व्हा. परत अजून एक वेळेस बोलून घ्यायचं आहे आपल्याला, महालक्ष्मी, राजलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, धनलक्ष्मी विराजमान व्हा, आईसाहेब विराजमान व्हा. तुम्ही सोन्याच्या पावलांनी माझ्या घरी या, आईसाहेब तुम्ही सोन्याच्या पावलांनी माझ्या घरी या. स्थिर स्वरूपात तुमचा वास असू द्या, स्थिर स्वरूपात तुमचा वास असू द्या. आता श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करून घेणार आहे आणि कुंकुमार्चन करताना आपल्याला महालक्ष्मीचा मंत्र बोलायचा आहे. ओम महालक्ष्मीचं विद्येही विष्णुपत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीचं विद्येही विष्णुपत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र आपल्याला 108 वेळेस बोलून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी श्रीयंत्राची स्थापना देवघरामध्ये करून घेतलेली बघू शकता तुम्ही. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.